आता गोष्ट म- म- म्हणजे मी लोकांचं उदाहरण देत बसत नाही.
हम्म.
आपल्या हाताला लागलं पेडगावमध्ये कंप्लीट दीड महिना दोन महिने मी थांबलो घरी.
हम्म. हम्म.
त्यानंतर आपण अं, म्हणजे गाडी आणायचा प्रयत्न केला मी एक मैदान, पण मला हाताने काही जमलं नाही.
हम्म. हम्म.
परत मी थांबलो.
हम्म.
कवर माझा कवर माझा हात झाला.
हम्म.
पण अं, माणसांच्या नजरेत नाही आपण की गाडी बारीक हाणतोय ना तर एक नंबर च्या गाड्या पळवते.
हम्म.
सगळ्याला माहिती ड्रायव्हर टॉपचा आहे, सगळं आहे.
हम्म.
पण एक नियम आहे, तुला थांबायचे तर थांबावं लागतेच.
हम्म.
तिथं मान्य करत नाही मी एक नंबर ड्रायव्हर आहे आणि मी ह्याची गाडी आणीन, मी त्याची गाडी पळवीन आणि मी ह्याच्यावर कमबॅक करीन, होतच नाही.
हम्म. हम्म.
ते काढत ना काढायची गोष्ट आहे त्या.
हम्म.
आता मी जाऊन पुसेगावचा एक नंबर करू शकत नाही.
हम्म.
तुझ्याकडे बैल असला एक नंबर तर तू करशील काय, तोंडानं करशील का तो एक नंबर?
हम्म. हम्म.
आता बाळू मा रायफलची गाडी पळतोय, पण मी त्याला कुठल्या तोंडाने म्हणणार तू रायफलच्या गाडीवर उतर खाली?
हम्म. हम्म.
ते आपल्या रक्तात लिहिलेलं आहे.
हम्म.
जोपर्यंत तो गाडी कटळत नाही, तो हाणतोय तोपर्यंत त्याला हाणणार. जेव्हा मालक बाबा म्हणेल बारीक गाडी बस, आणि मला जेव्हा योग्य वाटेल की गाडी बसायचं.
हम्म.
पण आता ती बी पोरगी एक नंबर गाडी आणते हो, पण ती चुकतंय कुठं?
हम्म.
चुकतंय का बाळू कुठे?
नाही.
जायला मध्ये एक नंबर करते, मग त्याला का म्हणते गाडीवर उतरायचा? हे माणसांचा गैरसमज आहे. बरं, आपल्याला जोपर्यंत बैल भेटत नाही तोपर्यंत आपण बी कमबॅक करू शकत नाही.
हम्म.
ज्यावेळी बैल भेटणार त्यावेळी आपण बी कमबॅक करणार. असं प्रत्येक काळात थांबायला शिकणं गरजेचं आहे.
हम्म.
वा वा करून जमत नाही.
मित्रांनो, आता सगळंही सांगितलं बारीक ड्रायव्हरने, पडत्या काळात असेल किंवा काय. आता आबांच्या कुठनं संयम शिकला त्यांनी आणि तो त्यांच्या कामी आला, शांत राहायचं.
हम्म.
आता बारीक ड्रायव्हर, आता पुसेगावचं मैदान जवळ येते, काय नियोजन आहे?
हम्म. नियोजन अं, म्हणजे पुसेगावचं तुम्हाला खरं सांगायचं, मी पुसेगावला दरवर्षी वेगळी गाडी घेऊन फायनल राहिलो.
हम्म.
म्हणजे पाच वर्ष तरी मी पुसेगावला फायनलला राहिलो.
हम्म.
म्हणजे कोणाच्या विचारात आणि डोक्यात आणि स्वप्नात बी बैल नसतात ती मी फायनल ठेवलेत.
हम्म. हम्म.
म्हणजे मी ठेवलेत म्हणजे ती पाहिलेत म्हणून ते राहिलो.
हम्म.
पहिल्या वर्षी मी आजुलीचा सर्जा आणि रफिक पैलवान येळागाव त्यांचा सोन्या, ही गाडी कोणाच्या गिनतीत बी नसत, या गाडीला गट गावायची नाही ती म्हणते ती गाडी फायनल ठेवली.
हम्म. हम्म.
परत अं, सैतान, साबण, भारत, काशी, परत अं, शिवा आणि राजा, अं, त्याच्या आधी गोजेगावचा सांजा, शिरंब्याचा बाजा, अशी बैल. म्हणजे या गाड्या गिनतीत नाहीत त्या त्या गाड्या फायनल ठेवल्यात. म्हणजे माझ्या डोक्यात असते की, आणि शक्यतो करून मला अं, पुसेगावचे म- आशीर्वाद म्हणायचं महाराजांचा की जुन्या बैलावर काय मला गावत नाही.
हम्म.
मी लय प्रयत्न केला, भांड्याला प्रयत्न केला, पुसेगावचं फायनल नाही गावलं भांड्याला.
हम्म. हम्म.
विचार करा, इतकी फायनल घेतली पण पुसेगावचं फायनल गावलं नाही.
हम्म.
जुन्या बैलाकडनं गा- गावतच नाही, नवीन बैल म्हणून आता एक नवीन दोन गाड्या तयार केल्यात.
हम्म.
आणि माझा अंदाज आहे की मी सुखासुखी तरी कोणाला सुट्टी नाही, अं, म्हणजे नॉट सुट्टी माझ्याकडनं ह्या टायमिंगला.
हम्म.
जसं पेडगाव मध्ये कमबॅक केलं की नाही त्याच्या डबल, म्हणजे बैल मी लय लांब, म्हणजे सांगायच्या गोष्टी म्हणजे लय लांब बोलवलेली आहे ती दोन्ही बैल. आणि एक गाडी तयार केलेली आहे, लय स्टॉपनं गाडी बांधणार आहे त्या. म्हणजे एखादा मानला ना बाय चान्स एखादा मोठा लागला माझ्या गटात तर सीमेत, त्यानं सावधच, मी आधी सांगते त्याने सावध राहायचं की आपल्याला दणका बसणार आणि बारीकडनं बसणार तर बसणार दणका.
हम्म. हम्म.
ही डोक्यात तो ब्रह्मा जाईल माझ्याकडे येऊ आहे मुलुक मैदानी तो तो बीप सगळी ती मैदानात करेल पुसेगावच्या.
रूपाचा आईना देवाची मैना, रुपड चंद्राच्या वाणी, जीवाचा जीवडा.